नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया, काळजाची पाकळी. प्रत्येकाच्या आयुष्यात, दैनंदिन जीवनात असंख्य सुखदुःखाचे प्रसंग येतात. त्या प्रसंगावरून आपण अनुमान करू शकतो की किंवा मन आपला आनंद व्यक्त करतं, दुःख व्यक्त करतं, मन सुखावतं, कधी हुरहुर वाटते तर दुःख होतं. मग काही प्रसंग असे असतात की ते आनंदाचे असतात तरी थोडे काळजी वाटणारे असतात, हुरहुर वाटणारे असतात. जेव्हा एखादी स्त्री प्रसूती वेदना देते तेव्हा तिला खूप दुखत असतं किंवा त्रास होत असतो शारीरिक, तरी ती मनातून सुखावलेली असते, आनंदलेली असते, कारण ते जीवनातला तो सगळ्यात मोठा आनंद असतो, ती आई होणार असते. तसंच तीच आई होणारी स्त्री काही वर्षापूर्वी जेव्हा आपलं वडिलांचं घर किंवा ती जिथे जन्मली वाढली ते सोडून जात असते तेव्हा ती मनातून आनंदली असते, सुखात असते. पण तरी जिथे आपण जन्मलो, जे घर इतकं वर्ष पंचवीस सत्तावीस वर्ष वाढलो, वीस पंचवीस बावीस वर्ष जे काही, तिथे दुरावणार दुरावणार म्हणजे रोज तिथे आपण राहू शकणार नाही. आपली आई वडील भाऊ बहीण इथे नातेवाईक शेजारी हे सगळे रोज नाही भेटणार. आता ठीक आहे, मोबाईल आहे, फोनवर बोलतात, पण शेवटी दुसऱ्या घरात आपण जाऊन तिथे आपल्याला रुळलं पाहिजे, ते घर आपलं केलं पाहिजे, आपलं मानलं पाहिजे, ती माणसं आपली झाली पाहिजे सगळी. हे आव्हान स्वीकारते तेव्हा ती आनंदली असते, पण हुरहुर काळजी वाटते. त्याच वेळेला त्या घरातली माणसं, ते आई वडील भावंड, त्यांची मानसिक स्थिती वेगळी नसते, ते सुद्धा आनंदात असतात, खुश असतात, आपल्या मुलीचं बहिणीचं लग्न होतं आहे. पण ती आता आपल्यात नसणार, रात्रंदिवस आपल्याबरोबर असणारी आपली मुलगी किंवा बहीण आपल्यात नसणार, म्हणून त्यांना खूप त्यांचं अंतःकरण अंतःकरण खूप जड झालेलं असतं.
जसे आपण सेवानिवृत्त होतो काही तीस पस्तीस सेवा करून, तेव्हासुद्धा तशाच स्थितीतून माणूस जात असतो, रिटायर्ड होणारा माणूस, की आपण एवढे वर्ष जिथे काम केलं तिथून आज सेवानिवृत्त होतोय, उद्यापासून आपला इथला अधिकार संपलेला आहे असं वाटतं. त्याचवेळी ह्याचं दुःख वाटतं, पण त्याचवेळी आपण सुखाने सेवानिवृत्त होतो ह्याचा आनंदही असतो. तीच अवस्था मुलीच्या लग्नाच्या वेळी आईवडिलांची असते. आज माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मी त्याच अवस्थेतून आज जातोय गेले कित्येक महिने. त्यावरच ही कविता लिहिलेली आहे, काळजाची पाकळी. तुमची अवस्था तुमच्या मुलीच्या लग्नाच्या वेळी याहून वेगळी नसेल किंवा नसणार आहे पुढे. तर बघा ही कविता तुम्हाला कशी वाटते, तुमच्या भावना वाटतात का? काळजाची पाकळी. छुमछुम पैजण वाजली, दुडूदुडू धावता सोनुली. छुमछुम पैजण वाजली, दुडूदुडू धावता सोनुली, बाबांची लाडकी परिती जशी काळजाची पाकळी. छुमछुम पैजण वाजली, दुडदुड धावता सोनुली, बाबांची लाडकी परिती जशी काळजाची पाकळी. इवल्याशा पावलांनी घरभर होता वावर तिचा, इवल्याशा पावलांनी घरभर होता वावर तिचा, भातुकली खेळामध्ये स्वयंपाक व्हायचा साऱ्यांचा. इवल्याशा पावलांनी घरभर होता वावर तिचा, भातुकलीच्या खेळामध्ये स्वयंपाक व्हायचा साऱ्यांचा. मंजूळ नाद कंकणांचा, मंजूळ नाद कंकणांचा किणकिण मधुर किती, मंजूळ नाद कंकणांचा किणकिण मधुर किती, रुणझुण स्वर पैजणींचे मनाला बहु सुखावती. बघता बघता झाली मोठी, बघता बघता झाली मोठी, जबाबदारीची आली जाण. बघता बघता झाली मोठी, जबाबदारीची आली जाण, समाजभानही आले तिला, कर्तव्याशिवाय नव्हती वाण. आज सासरी जाणार ती, आज सासरी जाणार ती, करतो तिच्या सुखाची प्रार्थना. आज सासरी जाणार ती, करतो तिच्या सुखाची प्रार्थना. कन्यादान करताना जमलेत आनंदाश्रू आणि दुःखाश्रू नयना. कन्यादान करताना जमलेत आनंदाश्रू आणि दुःखाश्रू दुःखाश्रू नयना. जा बाळे जा सुखी राहतो संसारी, जा बाळे जा सुखी राहतो संसारी, रुज नाव्या जागी भाताच्या रोपापरी. भात तांदळाचं पीक जेव्हा पेरणी करतो, रोपं येतात तेव्हा ती थोडी मोठी रोपं झाल्यावर त्या जागेवरून काढतात आणि दुसऱ्या जागी लावतात, त्याला लावणी म्हणतात.
कदाचित म्हणूनच मुलगी माहेरवरून सासरी जाते, दुसऱ्या घरात वाढते, नांदते, म्हणून कदाचित ते अक्षता टाकत असतील लग्नात, त्याचं ते प्रतीक असेल. जा बाळे जा सुखी राहा तू संसारी, रुज नव्या जागी भाताच्या रोपापरी, चिंता नको आमुची काळजी घे सर्वांची, चिंता नको आमुची काळजी घे सर्वांची, दुहिता माझी तू माहेर सासर जोडणारी. जा बाळे जा सुखी राहा तू संसारी, रुज नव्या जागी भाताच्या रोपापरी, चिंता नको आमुची काळजी घे सर्वांची, दुहिता माझी तू माहेर सासर जोडणारी, दुहिता माझी तू माहेर सासर जोडणारी. मित्रांनो, <clears throat> ही कविता कशी वाटली तुम्हाला? ती तुमच्या भावना वाटल्या असतील तर कवितेला लाईक करा, कमेंट करा. तुमचा काय अनुभव असेल तुमच्या मुलीच्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेचा तर तो नक्की लिहा. तुमच्या आप्त मित्रमंडळींना कविता शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आतापर्यंत या चॅनलवर जवळजवळ दोनशे साठहून जास्त कविता आहेत मराठी आणि मालवणी. वेळ मिळेल, सवड मिळेल तशा नक्की ऐका. आणि हो, परवा चोवीस एप्रिल भारतरत्न क्रिकेटचा देव ज्याला बोलतात सचिनचा पन्नासावा वाढदिवस आहे, एकावन्नावा, माफ करा. गेल्या वर्षी पन्नासाव्या वाढदिवसाला त्याच्या मी एक कविता लिहिली होती, ती आपण त्याच दिवशी म्हणजे चोवीस एप्रिलला गतवर्षी ऐकलेली आहे. आणि एक त्याला पत्र लिहिलं होतं मी सचिनला, ती कविता आणि पत्र त्याला पाठवल्यावर त्याने त्याची मला पोचपावती दिली होती. तर मी जे पत्र पाठवलं होतं, जे सचिनला आवडलं, त्या पत्राचं वाचन परवा आपल्या चॅनलला होणार आहे. आणि पत्राचं वाचन अभिवाचन कुमारी सखी गुणे करणार आहे. तुम्ही जरूर ऐका. धन्यवाद.